छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणादायक कथा, साहस आणि परिश्रमाचे फळ. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या शौर्याने आणि रणनीतीने प्रचंड यश प्राप्त केले. त्यांचे जीवन हे साहस, परिश्रम आणि अप्रतिम नेतृत्वाचे आदर्श होते. त्यांची एक विशेष कथा अशी आहे जी साहस आणि परिश्रमाच्या महत्त्वावर प्रकाश टाकते. एक वेळ अशी आली, शिवाजी महाराजांनी कोकणच्या किल्ल्यांमध्ये एक किल्ला घेण्याचा विचार केला. त्या किल्ल्याचे नाव होते पन्हाळा. किल्ला खूप मजबूतीचा आणि शत्रूच्या ताब्यात होता. पन्हाळा किल्ल्याला जिंकण्यासाठी अनेक सैनिक आणि शस्त्रांची आवश्यकता होती. परंतु महाराजांच्या मनात ठरले होते की किल्ला घेऊनच आपल्याला यश मिळवायचं आहे. महाराजांनी त्यांचा प्रिय सरदार आणि किल्ल्याचे तज्ज्ञ नायकजी यांना किल्ला जिंकण्यासाठी पाठवले. नायकजी हे एक अत्यंत निष्ठावंत आणि कुशल सैनिक होते. त्यांनी शत्रूच्या किल्ल्याच्या जवळपास लपून राहून एक दीर्घकालीन रणनीती तयार केली. त्या रणनीतीत एक विशिष्ट गोष्ट समाविष्ट होती, धैर्य, साहस आणि परिश्रम. किल्ला घेण्याचा प्रयत्न करत असताना नायकजी आणि त्यांच्या पथकाला अनेक अडचणी सामोरे जावे लागले. किल्ल्याच्या संरक्षणासाठी शत्रूने किल्ला जर चोख राखला होता. रात्रदिवस संघर्ष करून नायकजी आणि त्यांच्या पथकाने त्यांची योजना यशस्वी केली. त्यांनी किल्ल्याच्या मुख्य दरवाजात छापा टाकला आणि त्यानंतर एक तासांच्या अंतर्गत किल्ला त्यांनी ताब्यात घेतला. यशस्वी होऊन नायकजी शिवाजी महाराजांकडे परत आले. त्यांनी महाराजांना किल्ला जिंकल्याचे सांगितले, तर महाराजांनी त्यांना सरळ उत्तर दिले, नायकजी, हा विजय तुमचा परिश्रम आणि साहसाचा परिणाम आहे. तुम्ही मोजता, तुम्ही भ्यालात नाही आणि तुम्ही प्रत्येक संकटात धैर्य ठेवले. हा विजय तुम्हाला संजीवक नसलाच तरीही कसा साजरा करावा नायकजी? त्यांनी आपल्या प्रगतीला आणि यशाला कधीच फसवले नाही, परंतु त्यांचे साहस, मेहनत आणि निष्ठा कधीही अपयशी होणार नाहीत हे सिद्ध केले. ही कथा शिकवते की जरी परिस्थिती प्रतिकूल असली तरीही धैर्य, परिश्रम आणि साहस असले तरी कोणतीही गोष्ट अशक्य नाही. शिवाजी महाराजांनी आपल्या जीवनात जे काही यश मिळवले त्यामध्ये साहस, धैर्य आणि परिश्रम यांचा मोठा वाटा आहे. या यापासूनच आपल्या त्यांची राजकारणातील धोरणे आणि युद्ध कौशल स्पष्ट होते. शिवाजी महाराजांच्या साहसाच्या आदर्शामुळे आपल्याला शिकायला मिळते की योग्य वेळ, योग्य रणनीती आणि कठोर परिश्रमाने प्रत्येक संघर्ष जिंकता येतो.